प्रधानमंत्री_सूक्ष्म_अन्न_प्रक्रिया_उद्योग_योजना P M F M E ही कृषी विभागाद्वारे राबवली जात असलेली केंद्र शासन पुरस्कृत योजना आहे. बँक कर्जाशी निगडीत आर्थिक सहाय्य देऊन नवीन किंवा कार्यरत सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना प्रोत्साहन देणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेद्वारे असंघटित क्षेत्राला संघटित करणे, लाभार्थ्यांच्या उत्पन्नामध्ये पण वाढ करणे आणि रोजगाराच्या नवीन संधी निर्माण करणे हे उद्देश आहे. महुवाचे फळ आणि फूल या दोन्हीमध्ये औषधी गुणधर्म समावेशित आहेत. ते खायला जेवढे स्वादिष्ट तेवढे सुवासिक देखील आहे. त्यात रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे गुणधर्म आहेत. महुवामध्ये उत्तम पोषण मूल्य आहेत. यामध्ये प्रथिने, कार्बोहायड्रेट आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात. तर आज आपण कृषी विभागाच्या P M F M E योजनेत लाभ घेतलेल्या गडचिरोली जिल्ह्यातील श्री विनय विजय साळवे यांच्या महुवा प्रक्रिया उद्योगाबद्दल माहिती घेऊया. महुवाचे फळ हे हंगामी असते. त्याला वर्षभर वापरण्यासाठी वाळवून ठेवले जाते. सिरप बनविण्यासाठी प्रथम वाळवलेली फळे स्वच्छ पाण्याने धुवून घेतली जातात. नंतर ही फळे जास्त आचेवर शिजवली जातात. त्यासाठीचे यंत्र गॅसवर चालणारे, डिझेलवर चालणारे आणि वाफेवर चालणारे असे तीन प्रकारात उपलब्ध आहे. बहुतांशी गॅसवर चालणाऱ्या यंत्राचा जास्त वापर होतो. यंत्रामध्ये मोठे गोलाकार भांडे असते. क्षमतेनुसार मोटारच्या साहाय्याने भांडे गोल फिरते. भांड्यात असणाऱ्या दोन स्क्रॅपरच्या साहाय्याने मिश्रण ढवळले जाते, जेणेकरून ते भांड्याच्या पृष्ठभागास म्हणजे तळाला आणि कडेस लागत नाही. फक्त आपल्याला आचेवर नियंत्रण ठेवावे लागते. शिजलेल्या महुवाच्या फळांमधून प्रेसिंग मशीनच्या साहाय्याने रस काढला जातो. काढलेला रस गाळून घेऊन मंद आचेवर स्टीलच्या भांड्यात उकळला जातो, जेणेकरून त्यामध्ये आवश्यक प्रमाणात साखरेचे प्रमाण मिळते आणि सिरप दीर्घकाळ टिकते. आता हे सिरप थंड झाल्यावर मागणीनुसार आवश्यक आकारमानाच्या बाटलीला आकर्षक लेबल लावून पॅक करून घ्यावे.
मी आबासाहेब धापते, कृषी उपसंचालक तथा नोडल अधिकारी P M F M E.
नमस्कार, मी अ, विनय विजय साळवे. सरांच्या मार्गदर्शनाखाली व अ, कृषी अधीक्षक आणि बाकी अ, अ, कर्मचाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली माझी पहिली अशी ही P M F M E मधली योजना जी होती ती वनावर आधारित मोहफूल. मोहफूल हे एक आदिवासींच्या उपजीविकेचं एक सगळ्यात महत्त्वाचं साधन गडचिरोली जिल्ह्यासाठी आहे व त्याचं एक प्रॉडक्ट बनवून आम्हाला पुढे नेणं हे सगळ्यात मोठं गरजेचं आणि टास्क, सगळ्यात मोठा टास्क होता. प्रॉडक्टला किंवा प्रोसेसिंग युनिट टाकत असताना P M F M E व बँक या दोघांनी पण जी काही मदत केली आहे लोनसाठी, तर त्यांचे पण मी आभार मानतो व असेच प्रोसेसिंग युनिट पुढे पण व्हायला पाहिजे या जिल्ह्यामध्ये व बाहेरच्या जिल्ह्यामध्ये, ते पण अ, त्यांच्या लोकल रिसोर्सेसवर व्हायला पाहिजे एवढीच मी अपेक्षा करतो.
आता बघितलेल्या लाभार्थ्यांप्रमाणे आपण देखील P M F M E योजनेची मदत घेऊन यशस्वी उद्योजक होऊ शकता. तर जास्तीत जास्त उद्योजक, शेतकरी, बेरोजगार युवक, महिला, भागीदारी संस्था, शेतकरी उत्पादक गट, कंपनी, संस्था, स्वयंसहाय्यता गट, सहकारी अथवा शासकीय संस्था यांनी अधिकाधिक लाभ घ्यावा असे कृषी विभागामार्फत आपणा सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. योजनेची सर्व प्रक्रिया ऑनलाईन असून त्यासाठी बीज भांडवल घटकाव्यतिरिक्त इतर घटकांसाठी संकेतस्थळे W W W dot P M F M E dot M O F P I dot G O V dot in आणि W W W dot krishi dot Maharashtra dot G O V dot in. तसेच बीज भांडवलाचा लाभ घेण्यास इच्छुक असणाऱ्यांनी ग्रामीण भागासाठी W W W dot N R L M dot G O V dot in या संकेतस्थळावरील एन आर एल एम पोर्टलवर आणि शहरी भागासाठी W W W dot N U L M dot G O V dot in या संकेतस्थळावरील एन यू एल एम पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा. संगणकसोबतच मोबाईलवरून देखील अर्ज सादर करता येईल. एकाच लाभार्थ्याला योजनेअंतर्गत सर्व घटकांचा लाभ घेता येईल. संपर्क आपल्या नजीकचे कृषी कार्यालय, P M F M E योजनेअंतर्गत निवडलेले जिल्हा संसाधन व्यक्ती डी आर पी. धन्यवाद.